Kannad वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या कळंकी वनपरिमंडळातील कळंकी पूर्व राखीव वनात अवैध खोदकाम करणारा जेसीबी जप्त करण्यात वनविभागाच्या पथकास यश आले असून या प्रकरणात दोघा जणांविरोधात वन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पंधरा सप्टेंबर रोजी पहाटे कळंकी वनपरिमंडळातील कळंकी पूर्व राखीव वन कंपार्टमेंट क्रमांक एकशे तेवीस गट नंबर एकशे चौसष्टमध्ये आरोपी जेसीबी मालक व चालक जेसीबीच्या सहाय्याने उत्खनन करीत असल्याची माहिती गोपनीय बातमीदारामार्फत वन विभागाच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. माहिती मिळताच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचून मोठ्या शिताफीने जेसीबी पकडून जप्त करून मकरंदपूर येथील रोपवाटिकामध्ये लावण्यात आला आहे. या प्रकरणात सुलतान जब्बार शेख जेसीबी मालक राहणार आंबा तालुका Kannad व रामा भीमा पतवे जेसीबी ऑपरेटर राहणार कळंकी तालुका Kannad यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही छत्रपती संभाजीनगर उपवनसंरक्षक श्रीमती सुवर्णा माने, Kannad सहाय्यक वनसंरक्षक विशाल कवडे यांच्या मार्गदर्शनाखाली Kannad प्रादेशिक वनपरिक्षेत्र अधिकारी शिवाजी टोंपे, कळंकी वनपरिमंडळ अधिकारी एस पी कादी, कळंकी पूर्व वनरक्षक वैशाली तुपे, पेडकवाडी वनरक्षक एस एल नागरगोजे, जामडी वनरक्षक श्रीमती यशोदा साळवे, वनमजूर देवीदास राठोड, वाहन चालक भाऊसाहेब वाघ आदी कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेऊन ही कारवाई यशस्वी केली. प्रकरणाचा पुढील तपास कळंकी वनपरिमंडळ अधिकारी एस पी कादी हे करीत आहेत. वनपरिक्षेत्रात अप्रवेश करणे व अवैध उत्खनन करणे कायद्याने गुन्हा आहे. कुणीही वनक्षेत्रात वाळू, मुरुम, माती, गारगोटीचे अवैध उत्खनन करू नये, अन्यथा विभागातर्फे कडक कारवाई करण्यात येईल असे आवाहन वनपरिक्षेत्र अधिकारी शिवाजी टोंपे यांनी प्रसंगी केले आहे.